नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
दस्त रद्द करून मला न्याय द्या, साठ लाख काय सहा कोटी पण नको, सहाय्यक निबंधक विरोधात उपोषण करणार असा इशारा बहात्तर वर्षीय पद्मा परदेशी आणि राजू परदेशी यांनी पत्रकार परिषद घेत लोणावळ्यामध्ये परदेशी कुटुंबियाची काही सामायिक जागा सिटी सर्वे नंबर एकोणचाळीसमध्ये होती. सूरज परदेशी याने त्यांचे आईचे परस्पर नाव वगळून शेखर पुजारी यांची मुलगी यामिनी विक्रम अमीन यांना विकली. त्यामुळे माझ्यावर मोठा अन्याय झाला असून सदर प्रकरणात माझ्या कुटुंबावर मोठा दबाव असून साठ लाखाची ऑफर दिली असून आम्हाला सहा कोटी पण नको, दस्त रद्द करून आम्हाला आमची जागा परत द्या, अशी मागणी बहात्तर वर्षीय महिलेने पत्रकार परिषदेत केली आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
वय एकावन्न. ही आमची आई पद्मा छोटेलाल परदेशी, वय बहात्तर. विषय असा आहे की आमची वडिलोपार्जित जागा होती छत्रपती शिवाजी महाराज चौक बाजार येथे, जिथं आमची दोन दुकानं होती. एक दुकान जे आमचे छोटे बंधू दीपक परदेशी चालू होता, वर्षानुवर्ष आमचे चणे फुटाण्याचा व्यवसाय आहे. आणि दुसरं एक दुकान आहे शेजारीच त्याच्या, ते आमचे बंधू छोटे बंधू सूरज परदेशी व आमची आई या दोघांचे होते. तर आमचं असं त्या पंधरा वर्षापूर्वी रजिस्टर ॲग्रीमेंट करून आमचं अंडरस्टँडिंगमध्ये की कुसगावची बारा गुंठे जागा मला भेटली. एक दुकान आम्ही त्या दीपक परदेशी आणि एक दुकान आम्ही संतोष सूरज परदेशी आणि आमच्या आई या दोघांच्या नावावर ठेवलं होतं. तर अचानक काही दिवसापासून तो जरा व्यसनाचा नादी लागून वगैरे दुकान बंद ठेवून दिवसभर फिरणं, कामधंदे करणं नाही. आम्ही त्याला भरपूर समजत होतो की बाबा काही नाही तर दुकान भावाला दे, हे कर ते कर, पण तो काही समजलं नाही. तो दुकान विकायच्या नादी लागत होता. आम्हाला भावना थोडी थोडी हिंट होती. आम्ही त्याला भरपूर समजवलं की दुकाने विकू नका, पण तरी पण त्यांनी काही ऐकलं नाही. शेवटी आम्हाला न सांगता, मला त्याने आईला न सांगता त्यांनी दुकान शेवटी सव्वीस एप्रिल रोजी वडगावला पन्नास लाख रुपयात ते दुकान आमच्या शेजारी शेखर पुजारी आहेत त्यांच्या मुलीला सेलडीड केलं आहे पन्नास लाख रुपये. मला तीन महिन्यापूर्वी शेखर पुजारी यांचा फोन सुद्धा आला होता की भाऊ तुमचं दुकान घेण्यात मी इच्छुक आहे, तर मी घेऊ का? मी त्यांना म्हणतो नका घेऊ, अजून आमची आई जिवंत आहे, आमच्या आईचं हे मृत्यूपत्र आहे, जे रजिस्टर्ड मृत्यूपत्र आहे आमच्या आईचं दोन हजार चौदाला केलेलं आहे की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत ह्या जागेत माझा हिस्सा राहील आणि मी माझ्या मृत्यू पश्चात, शेवटची लाईन बघा, माझ्या मृत्यू पश्चात ही जागा आमच्या छोटे बंधू संदीप याला जाणार आहे, असं आईनी रजिस्टर्ड डॉक्युमेंट केलं दोन हजार चौदाला. हे झालं तरी पण आई तिकडे जात नव्हती. तो आईला विचारत नव्हता, आई माझ्याकडे राहते मागच्या चौदा पंधरा वर्ष. असं बोलणं चुकीचं आहे, मी आईकडे राहतो, आई माझ्याकडे राहत नाही, असं बोलणं चुकीचं आहे. पण आहे अचानक आईला कळल्यावरती शेवटी आईने मला म्हटली टेन्शन आलं मला, ते आमच्या वडिलोपार्जित जागा आहे, की एवढं वर्षानुवर्ष आपण सत्तर वर्षापासून तिसरी चौथी पिढी आमची त्या जागेवरती चणे फुटाणे विकून आपण दिवस काढून ते आमच्या पंजोबाने जागा घेतली. पंजोबा गेले, मग आजोबा, आजोबा गेले, आजी, आजी गेले, वडील, वडील गेले आणि आम्ही आमची नावं लागली. ही जागा नको आपल्या विकायची नाही कोणत्या परिस्थितीत. तर हेच होता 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 आम्ही ज्येष्ठ नेत्यांकडे सुद्धा गेलो काही लोणावळ्यातले की बाबा असा असा विषय झाला, तुम्ही आम्हाला न्याय द्या. त्यांनी आमचे पेपर बघितले, सर्व बघितले, पण ते कुठं मला काही पॉझिटिव्ह वाटलं नाही. शेवटी आमचे वकील काजी साहेब, आम्ही त्यांच्याकडे गेलो. इंडेक्स ते म्हटले खोटं इंडेक्स टू आहे, डॉक्युमेंटच खोटं अख्खं. ते झालं. आता कोर्टामध्ये केस आम्ही दाखल केली आहे. पण आता काही असं ऐकायला येत आहे की तो पुजारी म्हणतोय की माझ्या मागे एक अदृश्य शक्ती आहे. शेखर पुजारी साहेब म्हणतात की माझ्या मागे अदृश्य शक्ती आहे, राजू परदेशी, माझं नाव राजू परदेशी असं, राजू परदेशी काही करू शकत नाही. ठीक आहे बाबा, कायदा पुरतो असशील तर काही नाही. नंतर मला स्पष्ट लिहिलं आहे की लीजची जागेचा व्यवहार करताच येत नाही. मी पुजारी यांना म्हटलो लीजची जागा आहे तुम्ही घेऊ नका. ते म्हटले की आमचे अदृश्य शक्ती या नगरपालिकेत ती काही करू शकते, तू काळजी करू नकोस, आम्ही ते पेपर बदलून टाकू. आता एवढं बोलल्यावरती मी सुद्धा मोठं होऊ शकतं काही. मग आम्ही कोर्टामध्ये केस दाखल केली आहे. पण त्याच्या आता आता असं असं ऐकायला येतं पैसे ऑफर आली आहे, बरोबर?
तीस लाखची आली.
तीस लाख रुपये द्या आणि आईला शान बसवा. आई म्हणती मला तीन करोड रुपये आले.
काय तीस करोड मी दिले तरी मी घेणार नाही, मला माझ्या नवऱ्याची जागा पाहिजे. आणि फसू फसवणूक केली, फसवणूक केली आहे आमच्याशी, माझ्याशी केली, आईशी धोका केला त्यांनी.
हे आमच्या आईचं स्पष्ट हे आमच्या आईचं स्पष्ट
त्यांनी न विचारता आईला प्रॉपर्टी विकली बापाची, जुनी आजोबाची ती जागा आहे, याने न विचारता त्या त्याची प्रॉपर्टी शेखर पुजारीला देऊन टाकली. त्यांनी फार धोका केला आहे शेखर पुजारीने आमच्या सा बरोबर आहे.
आज सकाळी
म्हातारी बहात्तर वयसाचा तो ऐकायला तयार नाही, आमची प्रॉपर्टी तो गळ्याला बसलाय, पण तुम्ही त्याला गिळून देणार नाही. आणि म्हातारी माणसाचे जे ऐकणार नाही त्यांचंही चांगलं होणार नाही. तो फार चुकी करतो, चुकी करतो, चुकी करतो. त्याला या वयात तर शोभत नाही. त्याला खूप प्रॉपर्टी आहे, अति प्रॉपर्टी आहे. त्या या भावाच्या भानगडात त्याला पडायला पण पाहिजे नव्हतं, कारण ते आईची प्रॉपर्टी आहे. म्हाताऱ्या माणसाचे त्यांनी शेखर पुजाऱ्यांनी खूप छळ केला आहे, त्या मुलाला फसवलं, माझ्या खूप धोका दिला आहे. त्या तो पितो म्हणून त्याला धोका दिला आहे. पिऊन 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 जसा तो बोलत गेला शेखर पुजारी ऐकत गेला. शेखर पुजारीने त्याला पैसे देत होता, हा खरेदी करता खरेदीवर झाला, पैसे भेटतात, प्यायला भेटतात. आणि तीन वर्ष दुकान बंद, काम धंदे करत नाही, तेच पैसे घेऊन घर का चालवतो आणि पितो खातो. त्याला कमवायला येत नाही, मेहनत येत नाही. भाड्याने दुकान द्यायला सांगितलं, कोणाला महिनाभर देतो, कोण करतो कोण नाही करत, याची काय त्याला हेच नाही. फक्त त्याला पैसा भेटायला पाहिजे, प्यायला भेटायला पाहिजे, त्या त्याचं त्यांनी जीवन काढलं.
आणि आज असा कालपर्यंत आकडा होता तीस लाखाचा, आजचा आकडा मला आलाय पन्नास लाखाचा, की आम्ही तुझ्या आईला पन्नास लाख रुपये देतो, तू तुझ्या आईला शान बसव.
तर आई मला पन्नास लाख नको, पन्नास करोड नको.
करोड पन्नास करोड बी नाही पाहिजे.
आता माझ्या नावाने अशी पण चर्चा करता आहेत काही समाजाचे आपले ज्येष्ठ नेते, जे ज्यांच्या समाजात खूप उंच नाव आहे, ते म्हणतात की राजू परदेशीला जेव्हा जागा दिली त्याला फक्त तो पैशासाठी करतोय. जे मला माझे मित्र, मी सुद्धा समाजात वावरणारा माणूस आहे, छत्रपती शिवाजी चौकात माझं आयुष्य गेलंय, लहानपणापासून तिकडे लहानसा मोठा झालोय, बीपी शाळेत शिकलोय, तर मला सुद्धा काय सांगणार आहेत ना, राजू तू पैशासाठी असं करतोयस का, अशी तुझी चर्चा आहे. तर मेन म्हणजे तो पैशासाठी तो विषय नाही. मेन म्हणजे मला जास्त त्रास त्या गोष्टीचा झाला की माझ्या आईला मी मारतो, माझ्या आई मला घाबरून घराबाहेर बस बसती, माझी आई मंदिरात दिवसभर बसून असती, घरी येत नाही.
वडिलांची जागा पाहिजे, आजोबा. हा
हे कुठपर्यंत योग्य आहे? ठीक आहे, प्रॉपर्टीचा वाद होईल, कोर्टाने सर्व सुटेल, कोर्टाने सर्व वाद सुटतील. सर्वात म्हणून म्हणजे डॉक्युमेंट तुम्ही मानता ना, इंडेक्स टू, इंडेक्स टू मध्ये बघा सर, आईला अजून ब्रॅकेट लागलेलं नाहीये, सूरज परदेशीला ब्रॅकेट लागले नाहीये, मला लागले, माझ्या बहिणीला लागले, बहिणीने हक्क सोड दिलाय. बहात्तर वर्षाच्या आई आता पैसे घेऊन काय करेल? हिच्या मृत्यू पश्चात जागा त्याचीच होणार होती ना. हिच्या मृत्यू पश्चात डायरेक्ट मृत्यूपत्र तुम्हाला दाखवले सर्वांना, मृत्यूपत्र जागा ती त्याचीच होणार होती ना. आता काही ना काही करून पन्नास लाखाचा आकडा आलाय, संध्याकाळपर्यंत अजून आकडा वाढल, परमेश्वराला माहीत. एक रुपया आम्हाला नको त्या प्रॉपर्टीचा, आई तुम्हाला पाहिजे एक रुपये?
नाही, एक रुपया नाही. मी म्हटलं मला पन्नास करोड दिले तरी नाही, मला माझ्या नवऱ्याची जागा जुनी रोग जुनी जागा पाहिजे.
पंधरा वर्षापासून त्या मुलाने पंधरा वर्षापासून त्या मुलाने आईला आई म्हणून हाक मारलेली नाही.
कधी बोलत नाही, कधी खायला गेले तरी मला खर्च देतो. मी जेवते खाते, आनंदित राहते, टी व्ही बघते. माझा वरती रूम आहे माझा स्वतः, ती बी बदनामी आहे की मी मला घर नाही, मला झोपायला नाही, फालतू विषय काय. ह्याचं कारण काय, राजू माझ्यासाठी उभा आहे म्हणून राजूची बदनामी करतात. पण देव बघतो ना वरतून, मला राजू कसा ठेवतो. त्याला पाचशे मागले तर हजार देतो, हजार मागले तर दोन हजार देतो. त्याने मला कमी केले नाही राजू.
मेन प्रॉब्लेम आहे आईचा,
होत आहे मला स्किनचा प्रॉब्लेम आहे, मला गरम होतं, तर इथं बघा हवा लागत नाही, किती पंखे दोन दोन लावले तरी इथं काय प्रश्न नाही. मी जाऊन तिथं संध्याकाळी बसते, समोरून खूप चांगली हवा येते. मग सगळे पण इथं होडकोचे लोक पण तिथं बसले येतात, तिथं आम्ही गप्पा मारतो, बोलतो. मी सव्वा नऊला मंदिरातून बाहेर निघते, त्याच्यानंतर मी तिथं झाडाखाली अर्धा तास बसते. दहा
नातेवाईक आहे, तुम्हाला ती प्रॉपर्टी त्यांनाच देणं आहे, सर्व ठीक आहे, कागदोपत्री सर्व बघतील. हे डॉक्युमेंट कॅन्सल दोन चार दिवसात नाही झालं तर माझ्या आईने मी उपोषणाला बसणार आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात. मेन जेव्हा नगरपालिकेचं लेटर आहे, हे बघा आमचा survey number thirty nine, city survey number thirty nine, नगरपालिकेचं लेटर असताना की तुम्ही जागेचा व्यवहार करू शकत नाही, हे मी दाखवलं आमच्या काही ज्येष्ठांना, ते त्यांनी असं साईडला ठेवलं, म्हटलं की मोठी गोष्ट नाहीये, याच्या पुढे तर काय नाही ना साहेब.
कडनं न्याय हवा आहे बस.
पाच सहा दिवसांनी ह्याला कळलं, ह्यानी येऊन ताला तोडला. माझे फोटो पण आहेत. यांनी येऊन माझा बोर्ड लावला, पद्मा परदेशी यांची जागा आहे, कोणी खरेदीसाठी तयार झाला तर कायदेशीर कारवाई पोलिसाकडून होईल. बोर्ड लावला, दोन ताळे लावले. या लोक माझ्या मुलांनी सुनानी येऊन ते ताला ताला तोडला. त्यांना
हे बघा साहेब, जरा झूम. हा ताळा माझ्या आईने लावला, त्या पुजारी यांना कळलं. हा आमचे बंधू थोडं बाहेर कुठं फिरायला गेले होते, तर ठीक आहे म्हणतो तो आल्यावरती बघू. त्यांची प्रॉपर्टी आहे, कोणी अतिक्रमण केल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल. नंतर हे घेऊन मी पोलीस स्टेशनला गेलो माझ्या आईला घेऊन, त्याने ताळा तोडल्यावर. आता माझ्या आईला बहात्तर वर्षाच्या वयात मी भांडायला पाठवू शकत नाही. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, मी, माझी माझी बहीण, तीन तास पोलीस स्टेशनला आम्ही बसलो होतो कंप्लेंट घेऊन की आम्हाला आमचा ताळा तिकडे लावून द्या. आई म्हटली माझा ताळा लावून द्या, केस होईल, केस होईल.
त्या लोकांनी कंप्लेंट घेतली नाही आमची.
आपण केस लावली कोर्टामध्ये, कोर्टाचे जो होईल, कोर्टाने निर्णय दिला, त्यांच्या बाजूने आम्ही तो तळा स्वतः काढू. पण पोलिसांनी सुद्धा आमचं कुठं ऐकलं नाही. तीन तास आई माझी बाहेर बसली होती, बहीण आणि आई, कुठेही पोलिसांनी ऐकलं नाही. शेवटी काल आमच्या बरोबर काही राजकीय आमचे भाजपचे देवदास कडू, बाबा शेट्टी, दादा धुमाळ, अरुणजी लाड, आम्ही सात आठ जण गेलो. तेव्हा पोलीस बोलले ठीक आहे, आता तुमचं आम्ही दोघांना बोलवतो, दोघांचे पेपर्स बघतो आम्ही, पेपर्स बघितल्यावरती आम्ही तुमचं होईल ते आम्ही कारवाई करू. लाख, तीन लाख, साडेतीन लाख, सात लाख आणि शेवटचं पेमेंट सदोतीस लाख असं त्यांचं पेमेंट झालेलं आहे.
हं.
डिसेंबर पासून तो त्याला पैसे देत होता, आम्हाला बाहेर बाहेर कळत होतं की डिसेंबर पासून तो त्याला थोडे थोडे पैसे पुरवतोय शेखर पुजारी.
हं. हं.
त्याच्यात इनबिल्ट आहे की लिहिलेलं.
मृत्यूपत्रात शेवटच्या दोन ओळी सर बघा तुम्ही, थोडं झूम करून बघा, शेवटच्या दोन ओळी काय लिहिलंय.
हं.
सर्वात मोठं म्हणजे हेच हे. त्याच्यानंतर तुम्ही बघा इंडेक्स टू
ज्याला मृत्यूपत्रामध्ये जागा भेटणार होती मृत्यूनंतर, त्यांनीच ती आता विकली का?
मृत्यू, हो
हां.
त्याने विकली.
म्हणजे एकाच दुकाने सत्तावीस पॉईंट तीस स्क्वेअर मीटर, त्यामध्ये पाच पॉईंट एकतीस स्क्वेअर चौरस मीटर आईची जागा आहे आणि सतरा ट्वेंटी वन त्याची आहे.
हं. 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 हं.
तर त्यांनी सेल डीड वरती जर का ट्वेंटी सेव्हन पॉईंट फिफ्टीन आहे,
हं.
केलं.
कोण आहे?
ट्वेंटी वन पॉईंट फिफ्टीन असताना तरी एक आपण गृहीत धरलं असतं.
हं.
मग हे सांगतात की अदृश्य शक्ती माझ्या बरोबर आहे.
हं.
अदृश्य शक्ती आता तुम्हाला मला तर अजून माहित नाही अदृश्य शक्ती कोणी मानत नाही, मी फक्त देवाला मानतो, माझ्या अदृश्य शक्ती अजून मानत नाही मी.
हं.
पण त्यांचं म्हणणं हेच आहे की ते शक्ती राजूला बरोबर थांबवून किती दिवस राजू उड्या मारायला, ते वारंवार ते सांगतात, मेसेज देतात मार्केटमध्ये.
कोण आहे ते शेखर पुजारी? त्यांचं काय बॅकग्राऊंड आहे, काय माहिती आहे?
शेखर पुजारी एक आता बहुतेक माझ्या हिशोबाने तीस चाळीस वर्षापूर्वी लोणात आले ते, तीस ते चाळीस वर्ष झाले असतील. एबीसी मध्ये त्यांची कॅन्टीन होती, एबीसी वर कॅन्टीन होती. कॅन्टीन त्यांनी एक्स वाय झेड आमच्या शेजारी ते जवळजवळ पंचवीस तीस वर्षापासून आहे.
आमची लोणावळा चौक पाचवी पिढी आहे. त्या जागेवर छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमचे वडील त्या टायमाला चणे भाजून चणे वाटाणे भाजायचे. आजोबा, पंजोबा, आजोबा, वडील यांचा वडिलोपार्जित धंदा तो होता. कालांतराने तो धंदा बंद झाला चणे फुटाण्याचा. पण त्यांचे चिक्की, वेफर, शेंग आणि आता रेडीमेड चणे फुटाणे वगैरे आमचा तो धंदा होता.
हे मोठ्या लोकांना हाताशी धरून हा गैरव्यवहार झालाय.
शंभर टक्के, शंभर टक्के. मी स्वतः हे डॉक्युमेंट झालं तेव्हा मी स्वतः त्यांचे काही नातेवाईक आहेत पुजारींचे, त्यांच्याकडे गेलो की बघा साहेब असं असं झालंय. त्यांनी पूर्ण पेपर बघितले. त्यांना पहिल्या मीटिंगमध्ये सांगितलं मी हात जोडून, बघा साहेब असं असं आहे, हा विषय म्हणजे झाला चुकीचा झालाय. त्यांना जे पैसे ते घेतले त्यांनी भावाने आमचे पिऊन खाऊन घेतले असतील, ते आम्ही त्याला परत करायला परत करू. ते म्हटले पहिला पेपर बघितले ना तुझं बरोबर आहे. सेकंड मीटिंग परत आम्ही गेलो, साहेब बघा अजून काही होत नाही, कृपया करून जेवढं लेट होईल. त्यांनी परत ताळा लावला त्याचा, आईचा ताळा मी लावलाय, परत त्यांनी दादागिरी करून ताला तोडला. हा विषय वाढवण्यापेक्षा मी सुद्धा साहेब एकावन्न वर्षाने पहिल्यांदा मीडिया समोर आज बोलतोय. मी एकावन्न वर्षात मी माझ्या आईला अन्न सुद्धा मला योग्य वाटत नाही, बहात्तर वर्षाची विधवा बाईला. पण शेवटी अन्याय झाल्यावरती काय करणार मी? शेवटी तिसऱ्या मिटिंगला त्यांनी पेपर बघितले आणि म्हटले की तू तुझा मोकळा आहे, ते आता कॅन्सल होऊ शकत नाही. त्यांचे स्पष्ट बोललोय, हा भानगडीत पडू नका तुम्ही सर, ही प्रॉपर्टी लिस्टची आहे, प्लस माझ्याही जिवंत आईचं मृत्यूपत्र आहे. आता इथं तुम्ही खोटं साबित करू शकत नाही सर. आता ठीक आहे, त्यांनी कोर्टामध्ये काय आर्ग्युमेंट, तारीख काय पेपर लावले, आईला तर जिवंत त्याला मारून तो करू शकतो कोर्टात, पण मला माझ्या भारतीय न्याय व्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे, तुमच्यासारखे पत्रकार मित्रमंडळावर पूर्ण विश्वास आहे. जोपर्यंत हे डॉक्युमेंट कॅन्सल होत नाही. आणि हो, अजून मेन म्हणजे तो डॉक्युमेंट झाले जे मी काय दोन चार दिवसातच हे रजिस्टर ऑफिसवरती ज्यांनी डॉक्युमेंट केले त्यांच्यावर सुद्धा केस ठोकणार आहे. आणि सिटी सर्वेमध्ये ज्यांनी यांचं आईचं नाव न करता फक्त सूरज परदेशी नाव टाकले त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाईसाठी मी तयारी माझी चालू आहे. सर्वप्रथम city survey register office Vadgaon त्यांनी डॉक्युमेंट केलंच कसं आहे, ते सर्व कायदेशीर प्रक्रिया चालू आहे. पण मला तुम्हाला बोलवण्याचं मेन कारण म्हणजे मेन कारण की माझ्या आईची निव्वळ बदनामी ह्या वयामध्ये तुम्ही सुद्धा बदनामी करणारे सुद्धा तुम्ही समाजात वावरता, परमेश्वर वसलाय.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.